मानवी हक्क अभियानाची राज्यस्तरीय बैठक लातूर येथील शासकीय विश्रामगृह येथे मानवी हक्क अभियानाचे सर्वेसर्वा तथा संघटना प्रमुख ॲडव्होकेट मिलिंद एकनाथजी आव्हाडसाहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत घेण्यात आली. या बैठकीत लातूर जिल्ह्यातील तालुका व गाव येथील प्रमुख पदाधिकारी व प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. या बैठकीत गाव तेथे शाखा स्थापन करून गरिबावर होणाऱ्या अन्यायाला न्याय देण्यासाठी सर्वच पदाधिकारी तत्परतेने काम करतील, यासाठी सर्व पदाधिकाऱ्यांनी सतर्क राहून काम करावे असे नाना उर्फ मिलिंद भाऊ आवाडे यांनी सांगितले. या बैठकीस मराठवाडा अध्यक्ष मच्छिंद्रभाऊ गवाले, मराठवाडा प्रसिद्धी प्रमुख अर्जुन जाधव, परभणीचे अध्यक्ष कसबे भाऊ, लातूर जिल्हा अध्यक्ष आनंदभाऊ साळुंके, जिल्हा सचिव मारुती गुंडिले, जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मणभाऊ रणदिवे, धाराशिव जिल्हा अध्यक्ष कैलासभाऊ गायकवाड यांच्यासह अनेक तालुक्यातील पदाधिकारी.